नमस्कार मित्रांनो, मी ऋतुजा, स्वागत आहे आपल्या Oneindia Marathi चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात सध्या चर्चेचा विषय बनलेल्या अंतरवाली सराटीमध्ये आरक्षण आंदोलनावर. एकीकडे मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत, तर दुसरीकडे ओबीसी बांधवांनीही उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाचा नेमका मुद्दा काय आहे, याचा राजकीय आणि सामाजिक परिणाम काय होणार, यावर आजची सविस्तर बातमी. सर्वप्रथम पाहू अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाचं आंदोलन. मनोज जरांगे पाटील गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणासाठीच्या उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रमुख मागणी म्हणजे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देऊन आरक्षण द्यावं आणि सगळे सोयरे या अटींची अंमलबजावणी करावी. जरांगे पाटलांनी सरकारवर कठोर टीका केली आहे. विशेषतः उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर त्यांनी फडणवीसांना पापाच्या पारड्यात बसू नका असं म्हटलंय आणि आचारसंहिता लागू होण्याच्या आधी मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली आहे. यामुळे राज्यातील राजकारणात मोठी हालचाल निर्माण झाली. पण या आंदोलनाला आता नवं वळण आलंय. ओबीसी समाजानंही अंतरवली सराटीत आपलं उपोषण सुरू केलंय. mangesh sasne यांच्या सहकाऱ्यांनी गनिमी कावा पद्धतीने शिंगारे वस्तीत उपोषण सुरू केलंय. त्यांची प्रमुख मागणी म्हणजे सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी होऊ नये. त्यांचं म्हणणं आहे की सरकार फक्त मराठा समाजाचं लाड करताय आणि त्यांना रेड कार्पेट दिलं जात आहे. ओबीसी समाजाचं हे उपोषण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला एक मोठं आव्हान बनू शकतं. या दोन्ही आंदोलनामुळे सरकारची कोंडी वाढली आहे. एका बाजूला मराठा समाज आरक्षणासाठी आपलं आंदोलन तीव्र करत आहे, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज त्यांच्या मागण्यांसाठी लढत आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या आणि ओबीसी समाजाच्या भूमिकेवर सरकार पुढे पेच निर्माण होणार आहे. आता प्रश्न उभा राहतो की सरकार काय करणार? शिंदे फडणवीस पवार सरकार या तणावाखाली काय निर्णय घेणार आहे? मराठा समाजाला आरक्षण मिळणार का? ओबीसी समाजाच्या मागण्यांना न्याय दिला जाणार का? या प्रश्नांची उत्तरं येत्या काळात मिळतील. पण सध्याच्या घडीला सरकारसाठी ही परिस्थिती आव्हानात्मक आहे. तसेच या आंदोलनाचा राजकीय परिणाम मोठा होऊ शकतो. पुढील निवडणुकांवर याचा थेट परिणाम होईल आणि यावरून महाराष्ट्रातील जातीय समीकरणं कशी बदलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, अंतरवाली सराटीतलं आंदोलन हे फक्त दोन समाजाचं नसून ते महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर मोठा परिणाम करणार आहे. या विषयावर तुमची मतं काय आहे हे आम्हाला नक्की कळवा. आपल्याला वाटतं का की सरकारने दोन्ही समाजांच्या मागण्या ऐकून घ्याव्यात? पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.